मला तर विश्वासच बसला नाही की आपली पावभाजी एवढ्या लवकर तयार. थंडीच्या दिवसात आपल्याला बाजारात फ्रेश भाज्या मिळतात आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात, त्यातच आपल्याला पावभाजी खायला मज्जा अजूनच येते. तर चला सुपर रेसिपी चालू करूया. इथे मी कुकर ठेवला आहे, त्यात बटर 2 चमचे, तेल 2 चमचे घातलेले आहे. ते गरम झाले की आपण त्यात लसूण घालूया. 8 ते 9 पाकळ्या मी लसूण कट करून घेतलेला आहे. तर आपण हा लसूण आता भाजून घेऊया. थोडासा भाजला की आपण त्यात मी मिरची कट करून घेतलेली आहे, ती मिरची पण आपण त्यातच घालायची आहे, कट केलेली मिरची आपली. आता हे दोन्ही पण हलवून घ्यायचं आहे आपण. तर दोन्हीही असं हलवून घ्यायचं आहे. जास्त ताप नाही, जास्त मसाला नाही, चव अशी की हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखी. तर इथे आपलं हे भाजून झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. त्यातच आपण आलं थोडं कट करून घेतलं आहे, ते पण आपण हलवून घेऊया त्यात. याप्रमाणे हलवून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ लॉंग होणार आहे, तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ हा पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही आहे. तर बघा आता आपण त्यात कांदा घालायचा आहे. पावभाजी खायची आहे म्हणल्यावर थोडा वेळ लागणारच ना, तर हो लागणार, पण हॉटेलची चव आज घरी येणार आहे. मुलं जाम खुश होणार आहेत पावभाजी बघून. घरातली मंडळी म्हणणार आहेत आज हॉटेलची चव घरात. तर इथनं पुढं आपण हॉटेलला जायचंच नाही आहे. सर्व साहित्य घरात आणून द्यायचं, झटपट कुकरमध्ये लगेच करणारी पावभाजी करायची. तर आहे का नाही मस्त आयडिया, झटपट कुकरमध्ये आपण पावभाजी करायची. तर आपला कांदा आता इथे भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही, लाल झालेला आहे आपला कांदा. इथे जास्त वेळ हलवायचा कांदा, कसा एकसारखा भाजला म्हणजे चांगला लालसर झाला की आपली पावभाजी पण चविष्ट छान. आपली पावभाजी आज मस्त मस्त लागणार आहे. तिथे मी 2 टोमॅटो चिरून घेतले आहेत छोटे टोमॅटो, चांगला आपण तेलात परतून घेऊया. त्याचबरोबर 2 चमचे मी मिरची पावडर घेतली आहे, तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घेऊ शकताय. माझी मुलं लहान असल्यामुळे मी 2च चम्मच घातलेली आहेत. तर इथे फ्लावर मी धुवून फ्रेश कट करून छोटे छोटे तुकडे करून त्यात घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण हलवायचं आहे आपण. पाहू शकता किती छान प्रकारे भाजले आहे. जरा तेलात एक 5 मिनिट असं फ्राय करायला ठेवलं की पटकन आपली भाजी होते. इथं मी शिमला मिरची 1 2 3 चिरून घेतली आहे, बारीक अशी कट करून घेतली, तीही आपण त्यात घालून ही पूर्ण मिश्रण हलवून घ्यायचे आहे. किती छान प्रकारे झाली आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ नुसता बघायचा नाही आहे, मला मागं रिप्लाय पण द्या की तुम्ही कुठल्या गावातनं बघताय माझा व्हिडिओ, किंवा माझी पावभाजीची रेसिपी तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली, की तुम्ही कुठल्या पद्धतीत करताय हेही मला सांगा कमेंट करून. तर यात आपण बटाटा पण घातलेला आहे कट करून, मी 2 छोटे बटाटे कट करून त्यात घातले. तर हे सगळं मिश्रण एक जीव करायचं आहे.
त्याचबरोबर आपण एक वाटी वाटाणा घेतला आहे, तोही त्यात घातलेला आहे. आताची लहान मुलं कसे वाटाणा, पावटा, बटाटा हे काहीसुद्धा खात नाहीत. शिमला मिरची तर अजिबातच खात नाहीत. माझी मुलं तर अजिबात खात नाहीत. त्यासाठी मी ही ट्रिक वापरते. पावभाजी केली की बरोबर सगळं खातं. बीट पण आत्ताच्या मुलांच्या पोटात गेलं पाहिजे, त्यासाठी बीटही घालायचं त्यात. बीटानं आपल्या पावभाजीला कलर एकदम छान येतो आहे. कुठलाही कलर वरचा वापरायचा नाही आहे. बीटाच्या ह्यानंच आपल्या पावभाजीला चांगली चव येते, कलरही येतो आहे. त्याचबरोबर मी गाजरही घातलेलं आहे. आत्ताची लहान मुलं काहीही खात नाहीत, ही सर्व प्रकारच्या भाज्या पोटात जातात, पौष्टिक आहेत. ते किती छान प्रकारे ते भाजले गेले आहे पाहू शकता तुम्ही. 1-2 मिनटं फ्राय करायला असंच आपण ठेवायचं, जेणेकरून ते हे सर्व आपलं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे छानपैकी पाहू शकताय. तर थोडे चवीप्रमाणे तुम्ही मीठ वापरू शकताय. पूर्ण हे हलवून घ्यायचं आहे, एकसारखा जीव करून घ्यायचा आहे. किती छान कलर झालेला आहे पाहू शकता तुम्ही. तर ह्यात मी दुसरा कलर घातलेला नाही आहे, फक्त बीट आणि सगळ्या भाज्यांचा कलर हा उतरलेला आहे. किती छान झालेलं आहे. तर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी, त्यात अजून एक ग्लास ॲड करते. 2 ग्लासमध्ये आपली पावभाजी शिजते. अजून एक ग्लास मी पाणी घालणार आहे त्यात. तुम्ही पाण्याचा अंदाज कमी जास्त करू शकताय. पाणी जास्त झालं तर काय होऊ शकते, शिट्टीतनं बाहेर येऊ शकते एखादे पाणी. त्यासाठी भाजी केवढी आपली त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज धरू शकताय. तर आपण आता या कुकरला झाकण घालून घेऊया आणि एक 5 शिट्ट्या आपण देऊया. तर आपल्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. किती छान प्रकारे भाजी शिजलेली आहे पाहू शकता तुम्ही, किती छान झालेली आहे. पूर्ण प्रकारे हे सगळं शिजलेले आहे. बटाटा, परत वाटाणा घातलेला आहे आपण, त्यात फ्लावर घातलेला आहे, शिमला मिरची घातलेली आहे, परत काय काय जे सगळं साहित्य घातले ते पूर्णपणे इथे शिजलेलं आहे. तर आपण ते काय करायचं आहे, असं पळीने किंवा कशानेही तुम्ही बारीक करू शकताय. तर इथं मी बॉस मशीनने थोडं फिरवून घेतलं आहे आणि थोडं चमच्यानं, लई पण बारीक करायचं नाही आहे, थोडं गरब गरब मोठं मोठं ठेवायचं, जेणेकरून चव लागली पाहिजे. या मिश्रणामध्ये मी थोडे गरम पाणी करून त्यात घातले आहे. एकीकडे मी फोडणी देण्यासाठी पातेलं ठेवले आहे, त्यात थोडे मी बटर घातले आहे. एक चमचा pavbhajimasala टाकला आहे. तर हे पूर्ण हलवायचं आहे. त्यातच आपण थोडीशी कोथिंबीर पण घालूया, जेणेकरून चव छान येते. आता हे मिश्रण आपण कुकरमध्ये ओतूया पावभाजीच्या रेसिपीत आपल्या. किती छान वास सुटला आहे, भयानक भारी. तुम्ही करून तर पाहणारच आहात आणि वरनं मला कमेंट पण करून सांगणार आहात की माझी पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. किती छान प्रकारे झाली आहे. तर इथे मी कोथिंबीर पण घातली आहे. छानच झालेली आहे पावभाजी.
कलर पण किती छान आला आहे पाव. तर आपण आता पाव भाजून घ्यायचा आहे. तर मी ते पाव भाजण्यासाठी पॅन ठेवला आहे. त्यातच आपण थोडा बटर घालून कोथिंबीर पण थोडी घालायची आहे. त्यातच pavbhajimasala पण एक थोडासा घालायचा आपण, किंवा हळद पण घालू शकताय तुम्ही. तर मी इथे pavbhajimasala घातलेला आहे. तर हे हलवून घ्यायचं आपण. पाव घ्यायचा आहे, तो मधनं आपण कट करायचा असा आणि त्यात पालथा घालायचा आहे. दुसरा एक पाव घेतलेला आहे मी इथे, तोही कट करून पालथा घातलेला आहे. तर पाव आपण असा भाजून घ्यायचा आहे, जरा असा कडक करून घ्यायचा, जेणेकरून पावभाजी आपली एकदम हॉटेलसारखी लागली पाहिजे, कारण की आपण हॉटेलपेक्षाही भारी केलेली आहे. किती छान भाजलेला आहे बघता तुम्ही इथे पाव. जर माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल पावभाजीची, तर सोनम रेसिपीज या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही करणारच आहात तरीही मी सांगते, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. किती छान झालेलं आहे पाहू शकता तुम्ही इथे. थोडंसं कुरकुरीत करायचा, म्हणजे हॉटेलच घरी आपल्या तयार. मुलांना सर्व करा आता आहे.